Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. कुठल्याही पक्षाचा अजेंडा नसताना देखील अकरा वर्षांपासून सामाजिक कार्यामध्ये आपली बांधिलकी जपत गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचं काम दिगंबर नाडे यांनी केलंय. त्यांच्या या कामाची पावती म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसताना देखील अकरा वर्षे शिंदे साहेबांशी दिगंबर नाडे यांची जवळीक दिसून आली. तसंच पहिल्यांदाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर मुंबई नाका या ठिकाणी दिगंबर नाडे यांनी त्यांचं जंगी स्वागत देखील केलं होतं. त्यांच्या या कामाची पावती म्हणून शिंदे गटातील युवा सेना महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसंच तपोवन परिसरातील महिला सशक्तीकरण अभियानामध्ये कार्यक्रम पार पाडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रवाना होत असताना यामध्ये त्यांच्या पाठीमागे दिगंबर नाडे यांचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानं कार्यकर्त्यांमध्येही चर्चा दिसून आली. द्वारका परिसरातील स्लम भागामध्ये वारंवार ड्रेनेजचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, सुलभ शौचालयाचा प्रॉब्लेम, अनेक प्रॉब्लेमला लोकप्रतिनिधींकडून कानाडोळा असल्यानं याकडे सामाजिक बांधिलकी म्हणून दिगंबर नाडे या लोकांसाठी धावून येतात. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून आमदारकी म्हणून आता चर्चा रंगू लागली. तशी चर्चा आता शिंदे गटातील युवा सेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांची भावी आमदार म्हणून चर्चा रंगू लागली. प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.